हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. नेहमीसारखाच हा पण व्हिडिओ असणार आहे, पण त्याआधी जे सकाळी वारं सुटलं होतं त्या त्याचा थोडासा मी ते शूट घेतलेला आहे. तुफान असं वारं होतं, कुठेतरी चक्रीवादळ झालं, त्याचाच फटका आपल्या इथे सुद्धा बसत आहे. आणि जिथे चक्रीवादळ झालं तिथं तर कितीतरी नुकसान झालं असेल, कारण की आपल्या इकडेच वाऱ्याचा वेग जास्त प्रमाणात आहे. मे महिन्याचा शेवटचा आठवडा म्हटलं की वारं वादळ याचे दिवस असतात आणि मग नंतर सुरुवात होते ती म्हणजेच पावसाला. वाऱ्याचा आवाजसुद्धा तुम्ही इथे ऐकू शकता, कितीतरी डेंजर असा आवाज येत आहे. तर चला आज आपण आपल्या डेली ब्लॉगला सुरुवात करूयात. सकाळी चहा चपातीचा नाश्ता नाही झाला, त्याच्यामुळे मग शिरा बनवायला घेतला. न रवा हा मी छान असा स्वच्छ चाळून घेतला होता, कारण की रव्यामध्ये बऱ्याचदा आळ्या वगैरे असतात, तर ते स्वच्छ करून त्यामध्ये जे आपल्या घरचं तूप तयार केलेलं आहे ते घालून घेतलं. आता घरचं तूप म्हटल्यावर कसं असतं, किती म्हणजे जसं म्हणतात ना की तुपातलाच रवा करायचा, त्याच पद्धतीने मी सुद्धा रवा केला. भरपूर असं तूप घातलं होतं. आता रवा छान असा भाजून घेतल्यावर त्यामध्ये घातलं पाणी आणि त्यानंतर ज्या त्याच्या ज्या गुठळ्या झालत्या त्या चांगल्या मी फोडून घेतल्या. ते पाणी पूर्णतः आटल्यानंतर आपण त्यामध्ये घातलेली आहे साखर, तसेच जे मी बदाम काजू ते बारीक केले होते थोडेफार ते सुद्धा घालून घेतले आणि अशा प्रकारे आपला शिरा सकाळी नाश्त्यासाठी तयार झाला. आताच बाकीच्या स्वयंपाकाचं बघायचं म्हटलं तर स्वयंपाकात फक्त भाजी आणि भाकरीच करायची होती, तर बटाट्याची पातळ भाजी करायची होती, त्यामुळे मी या इथे चपात्या केल्या नाहीत. तर छान अशी आपली तर्रेबाज बटाट्याची भाजी या इथे तयार झालेली आहे. ज्यावेळेस चपात्या मी करत नाही त्यावेळेस बऱ्याचदा मग दुसरा काहीतरी नाश्ता करावाच लागतो. भाजी तयार झाली तर म्हटलं कपडे घे धुवून घेऊयात, कारण की सकाळी सगळ्यांचा नाश्ता झाला, पण त्याच्या आधी चूल पेटून घ्यावं म्हटलं, पण वारच इतकं होतं की चूल पेटवताच नाही आली. मग शेगडीवर भाकरी करून घेतल्या. आणि हा जो शूट व्हिडिओ आहे तो आहे साई ज्यावेळेस मामाच्या, साई म्हणजे अजूनसुद्धा मामाच्याच घरी आहे, तिथं त्याची मज्जा मस्ती खेळ चालला होता, त्याचाच हे थोडासा शूट मी आता दाखवत आहे. लहान मुलं असो किंवा आपण सुद्धा लहानपणी ज्यावेळेस शाळेला सुट्टी लागायची त्यावेळेस पहिलं गाव आठवायचं ते म्हणजेच मामाचं गाव. का असतं असं की प्रत्येकच लहान मुलांना मामाच्या गावाला जायला आवडतं. तर मामा हा असा असतो की तो मुलांचे लाड करत असतो किंवा मामा आणि भाच्याचं नातं हे वेगळंच असतं. तर प्रत्येक जणच सुट्टी लागली की मामाच्या गावाला जातोच जातो.
त्यानंतर ना दुपारची सगळी कामे आवरून घेतली आणि सांडगे करायचे होते. त्यासाठीची जी डाळ आहे मटकीची आणि हरभऱ्याची ती थोडा वेळ उन्हात ठेवली, कारण की ती गिरणीतून दळून आणायची होती. आता कसं होतं, साई घरी नाही म्हटलं की कामही पटपट आवरतात आणि दिवस हा तसाच जातो, मग काही करमत नाही. तर मी जो माझा जो ब्लाऊज कट करायचा होता तो सुद्धा कट करून घेतला. आणि त्यानंतर ना राहिलेल्या वेळेत मग शेंगा फोडून घेतल्या, कारण की शे शेंगा फोडायचा तेवढा टाईमपाससुद्धा होतो आणि आपल्याला भाजीला वगैरे तर शेंगदाणे लागतातच. वारं एवढं होतं की वाट्यावर अक्षरशः धूळ म्हणजे धूळ तर येतेच, पण जे गुरांना खायला टाकलेलं असतं त्याचे पाचट वगैरे सगळं गोळा होतात. तर आता शेंगा फोडून झाल्यानंतर ना मग इथे स्वच्छ पाणी मारून ते अंगण झाडून घेतलं. संध्याकाळी दुसऱ्या दिवशी चकल्या करायच्या होत्या, त्यासाठी साबुदाणा भिजत घातला. त्यानंतर ना हा जो व्हिडिओ आहे कंटिन्यू केलेला तो दुसऱ्या दिवशीचा आहे, कारण की एका दिवशी व्हिडिओ एवढा करणं जमत नाही. तर चहा वगैरे झाल्यानंतर ना मग मला ज्या चकल्या करायच्या होत्या त्यासाठी बटाटासुद्धा मी शिजायला घातला होता. स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर ना बटाटे वगैरे खिसून घेतले. याच्या मी अजून एक दोन दिवसानंतर ना जो दुसरा आपला चॅनल आहे ओनली रेसिपी, त्याच्यावर नक्कीच याचं जे पूर्ण व्हिडिओ आहे तो शेअर करेल. तर त्याची एखाद्या व्हिडिओची लिंक मी याथे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल, नक्की तुम्ही तो सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने चकल्या केल्याने काय होतं, ज्यावेळेस आपण त्या तळतो तेव्हा त्या छान अशा फुगल्या जातात. मग अर्धा पाऊण तास लागला मला एकटीला एवढ्या चकल्या करण्यासाठी. आणि यावेळेस उन्हाळे पदार्थ काही एवढे केले नव्हते आणि करायला पण उशीर झाला होता, मग फक्त चकल्या करून घेतल्या. आणि कसं चतुर्थी असल्यामुळे मग फराळामध्ये केली होती खिचडी आणि जो आंबा होता तो कापला. आता तुम्ही इथे पाहू शकता दुपारचे सव्वा बारा वाजले, पण माझं अजून तरी काम सगळं तसंच होतं. सगळं म्हणण्यापेक्षा स्वयंपाक आणि धुणं एवढंच झालं होतं, चकल्या पण झाल्या होत्या. आता भरपूर असं ऊन पण झालं होतं आणि ज्यावेळेस आपण एखादा पदार्थ करतो त्यावेळेस जास्तीत जास्त भांडी पडतात. तर म्हटलं चला ती सुद्धा भांडी घासून घेऊयात आणि मग त्याच्यानंतर ना झाडून आणि फरशा हे करण्यातच मला दुपार झाली. आणि तोपर्यंत बघा आपल्या चकल्या कशा पलटायला सुद्धा लागल्यात, कारण की त्या दिवशी ऊन पण तेवढंच होतं.
चतुर्थी म्हटलं की स्वयंपाकामध्ये काहीतरी बेत हा केलाच जातो. तर या इथे मी पीठ मळून ठेवलं होतं आणि मग लगेच बाकीच्या सुद्धा स्वयंपाकाला सुरुवात केली. जसं की तूप करण्यासाठी साय काढून ठेवतोय आम्ही, तर आता ही सायसुद्धा काढून घेतली आणि तोपर्यंत चहा ठेवला होता. चहा होईपर्यंत लगेच बटाटासुद्धा कुकरला लावून घेतला, कारण की करायची होती खीर, चपाती, सुकी बटाट्याची भाजी आणि मसाले भात. तर या इथे चहा उकळतोपर्यंत मी जो बटाट्याचा कुकर आहे तो बाहेर शेगडीवर लावून दिला आणि चहा वगैरे झाला की नंतर लगेच खीरसुद्धा करायला घेतली. तर जे दुधाचं पातेलं होतं त्यामध्येच खीर केली. थोडंसं दूध मी तापवायला ठेवलं होतं, जेणेकरून दुसऱ्या दिवशीचा म्हणजे धार काढेपर्यंत चहा होईल आणि एवढं दूध मी ह्या पातेल्यामध्ये काढून घेतलं. त्यानंतर ना घरात जे पिस्ता होता, काजू बदाम त्याचे छान असे काप करून घेतले आणि शेवया तर होत्याच. सगळ्या सगळ्या खिरीपेक्षा शेवयाची खिरी खायला छान लागते, तांदळाच्या खिरीपेक्षा किंवा भात करून त्याची खीर करतात त्यापेक्षा शेवयाची खीर नक्कीच खायला छान लागते. आता तुपामध्ये शेवया छान अशा भाजून घेतल्या की त्यामध्ये घालून घेतलं दूध आणि पाण्याचा या इथे वापर मी थोडासाच केला, कारण की दूध भरपूर होतं त्यामुळे थोडंसंच पाणी घातलेलं आहे. यानंतर ना यामध्ये का जे आपण काजू बदाम पिस्ता त्याचे काप केले होते ते सुद्धा घातले आणि नंतर ना साखर घालून घेतली. ज्यावेळेस आपली खीर छान अशी उकळते त्यावेळेस ती खायला छान लागते, कारण की ती थोडीशी आटली जाते आणि ज्यावेळेस ती आटते तेव्हा खायला खरंच छान लागते. घरात थोडंसं केसरसुद्धा होतं, तर केसर होतं तर त्याच्यामुळं दोन ते चार काड्या मी त्यामध्ये घालून घेतल्या, कारण की त्याने त्यानंतर ना जी आपली खीर होती त्याला रंगसुद्धा छान आला. आता खीरसुद्धा मी बाहेर जी आपली शेगडी आहे त्याच्यावर नेऊन ठेवली आणि मग नंतर मस्तपैकी अशी बटाट्याची भाजी करायला घेतली. तर झाडाचा कढीपत्ता तोडून आणला, स्वच्छ असा धुवून घेतला. त्यानंतर ना कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आणि बटाट्याची भाजी म्हटलं की जिरी मोहरीची फोडणी ही व्यवस्थित बसलीच पाहिजे. त्यानंतर ना त्यामध्ये घालून घेतला कढीपत्ता.
बटाट्याच्या भाजीला कांदा हा नेहमीच जास्तच जास्तीचाच लागतो, त्यामुळे कांदा आणि मिरची घालून ती व्यवस्थित आपण तळसून घेतली. कांदा तो लाल होईपर्यंत मी या इथे भाताची सुद्धा तयारी करून घेतली होती. त्यामध्ये बटाटे चिरून घेतले, तसेच कांदा सुद्धा चिरून घेतला. आता मला तिथे टमाटा टाकायचा होता, पण लाईट गेली आणि इकडे माझा स्वयंपाक चालू होता तोपर्यंत साईचा तिकडे खेळसुद्धा चालू होता, कारण की आमची इथे स्वयंपाक हा लवकर केला जातो. तर तिथं कसं जास्त मुलं पण खेळायला येतात आणि त्याच्यामुळे मग तो तिथं व्यवस्थित खेळतो आणि इथं त्यासोबत जास्त कोणी खेळायला नाही, त्याच्यामुळे तो तेवढाच त्रास पण देतो. तर या इथे आपली खीरसुद्धा तयार झाली होती, तसेच बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली. आता फक्त भात करून चपात्या करून घ्यायच्या होत्या. भात करताना मी शूट केलं नाही कारण की लाईट गेली होती आणि वारं पण तितकंच सुटलं होतं. तर असा उपवास सोडण्यासाठी बेत केला होता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.